नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज रविवार आहे आणि रविवारची सुट्टी अगदी सगळ्यांना असते. अशा वेळेस आपल्याला काहीतरी नाश्त्यासाठी चमचमीत पोटभरीचं असं बनवायचं असतं. तर आज आपण अगदी घरामध्ये शिल्लक राहिलेल्या आठवड्याच्या भाज्या आपण इथे घेणार आहे. ज्या भाज्या तुमच्याकडे असेल त्या भाज्या तुम्ही सगळ्या यामध्ये थोड्या थोड्या राहिलेल्या घेऊन साफ करून स्वच्छ धुवून पाण्याने निथळून घेऊ शकता. तर मी इथे फ्लावर, बटाटा, मटार, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा ज्या भाज्या होत्या माझ्याकडे शिल्लक त्या मी इथे घेतलेल्या आहे, स्वच्छ करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे काप याचे करून घ्यायचे. कुकरला अगदी आपल्याला 2-3 शिट्ट्या घेऊन ह्या भाज्या एकदम मऊसूत शिजून घ्यायच्या. भाज्या शिजवताना शक्यतो ना पाणी इथे कमी घालायचं, कारण नाही ना शिमला मिरची वगैरे असते ना त्यांना पाणी सुटलं जातं. त्यानंतर ना एक चमचाभर मी मीठ घालून घेतलेले आणि व्यवस्थित भाज्या खालीवर करून घ्यायच्या. त्यानंतर ना अगदी 2-3 शिट्ट्या घेऊन भाज्या चांगल्या मऊसूत आपल्याला शिजायला लावायच्या. तोपर्यंत मी इथे 3 टोमॅटो, कांदा, आलं लसूण मी इथे घेतलेलं आहे. आता इथे मी हे परतून घेतलेलं नाही आहे किंवा शिजूनसुद्धा घेतलेलं नाही, तर कच्चंच आपल्याला घ्यायचं आहे, कारण आपण ही एकदम झटपट अशी पावभाजी इथे बनवून घेणार आहे. सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, पाणी मात्र आपल्याला यामध्ये अजिबात घालायचं नाही, कारण कांद्या आणि टोमॅटोला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं. या पद्धतीने आपण इथे ग्रेव्ही करून घेतलेली आहे. नंतर जे मसाले आपल्याला इथे लागणार आहे ते मसाले मी इथे घेतलेले आहे. सगळ्यात जास्त मसाला मी इथे पावभाजीचा घेतलेला आहे. त्यानंतर जो मसाला आपला मसाल्याच्या डब्यामध्ये असतो ते मसाले आपल्याला यामध्ये सगळे थोडे थोडे करून आपल्याला इथे घालायचे असतात. लाल तिखट घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, गरम मसाला इथे आपल्याला घ्यायचा आहे आणि जो मिक्स मसाला म्हणजे आपण खडे मसाले एकत्र करून बनवलेला जो मसाला असतो तो सुद्धा मी इथे 2 चमचे घेतलेले. बाकीचे आपल्याला इथे थोडासा हिंग घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ मात्र आपण नंतर भाजी बनवताना इथे घालणार आहे. कढईमध्ये आपल्याला 2 मोठ्या पळ्या मी इथे तेल घातलेले आहे. तेल मात्र आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घेतलेले सगळे मसाले एकत्र घालून घ्यायचं. तेल जर जास्त तापलेलं असेल तर मात्र मसाले लगेच घालायचे नाही, कारण मसाले लगेच जळले जातात आणि मग एकदम असा जो कलर असतो लाल कलरची पावभाजी ती बनत नाही. तर इथं हलकंसं तेल गरम झाल्यावरती मसाले घालून घेतलेले आणि आपल्याला 1 मिनिटभर मसाले तेलामध्ये इथे हलवून घ्यायचे. त्यानंतर केलेली पेस्ट आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायची. नंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चवीप्रमाणे तुम्हाला मीठ किती घालायचे ते मीठ तुम्ही त्या अंदाजानुसार घालू शकता. व्यवस्थित आपल्याला सगळं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून अगदी 7-8 मिनटं ही ग्रेव्ही जी आहे ती तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवरती चांगली परतून घ्यायची. तोपर्यंत आपल्या भाज्यासुद्धा इथे शिजून झालेल्या आहे आणि कुकरसुद्धा व्यवस्थित गार पडलेला आहे. मॅचरच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, भाज्यांचा गरगोट इथे करून घ्यायचा. जितकं शक्य होईल ना तितकं आपल्याला ह्या भाज्या एकदम बारीक करून घ्यायच्या, म्हणजे भाजीला एक टेस्ट चांगली येते आणि एकदम ती अशी ग्रेव्हीदार लागते. तर इथे अगदी 5-6 मिनटं झालेले आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला जो आहे ना तेल सुटलेले मस्त आणि परतली गेलेले. कलर तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. असा कलर जर आपल्या मसाल्याला आला की पावभाजीला अगदीच आपल्याला कलर वगैरे काही वापरायची गरज पडत नाही. आणि भाजीनं जितका चांगला मसाला आपण शिजून घेऊ ना तितकी छान अशी चव भाजीला येते. तर इथे आपला मसाला चांगला शिजून झालेला आहे. त्यानंतर ना गरगट करून घेतलेल्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या. आता इथे तुम्हाला भाजी किती पातळ पाहिजे किंवा ती किती घट्ट पाहिजे आपल्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचे जे प्रमाण आहे ना ते कमी जास्त इथे नक्की करू शकता. तर पावभाजी जास्त घट्टही बनवायची नसते आणि जास्त पातळसुद्धा बनवायची नसते, तर एकदम मीडियम अशी बनवून घ्यायची असते. त्यानंतर ना इथे बारीक चिरलेली कोथिंबीर मात्र मी इथे भरपूर अशी आपल्याला घालून घ्यायची आणि व्यवस्थित भाजी मसाल्यामध्ये भाज्याचा गरगट जो करून आपण घातलेला आहे तो व्यवस्थित असा मिक्स करायचा. आता तुम्ही इथे बघू शकता कलर तुम्ही इथे बघू शकता किती छान आलेला आहे. अजिबात आपण कलर वगैरे काहीच वापरलेला नाही आहे किंवा टोमॅटोसुद्धा आपण असा परतून वगैरे काही घेतलेला नाही, शिजून घेतलेला नाही कांदा टोमॅटो, तरी पण ती किती छान आणि कलर तुम्ही इथे बघू शकता मात्र खूप छान आला आहे. एक बटरचा एक पीस मी यामध्ये घालून घेतलेला आहे. व्यवस्थित खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली ना की आपल्याला ती तशीच 10 मिनिटभर अशी उकळती ठेवायची. म्हणजे काय होतं, ज्या भाज्यांचा गरगोट आहे ना तो मसाल्यामध्ये चांगला शिजला जातो आणि व्यवस्थित ते मिक्स होतं. एकसंघ भाज्यांचा गरगोट आणि मसाले एकसंघ होतात, मिक्स होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना पाव आपण इथे गरम करून घेणार आहे. बटर मी इथे वितळून घेतलेले, चमच्याने बटर असं आपल्याला पसरून घ्यायचं पॅनवरती आणि त्यानंतर ना असं मध्यभागी आपल्याला पाव कट करून घ्यायचे सुरीने आणि दोन्ही बाजूने चांगले आपल्याला इथे भाजून घ्यायचे. तर इथे आपले बघू शकता पाव पण भाजून तयार झालेले. त्यानंतर ना छान अशी आपण पावभाजीची थाळी इथे बनवून घेणार आहे. मस्त गरमागरम पावभाजी आणि गरमागरम पाव, तोंडी लावायला कांदा लिंबूवरून पिळायला. पावसाळा चालू आहे आणि मस्त असा गरमागरम नाश्ता भेटला की दिवस कसा छान जातो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि जर तुम्हाला पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची.